बहुजन आघाडीचा
कलवडवासीमध्ये चौकी निर्माण झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील कलवड या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज विमाननगर पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलेलं आहे. ते काय काय मागण्या आहेत त्यांना जाणून घेऊ. आपल्याबरोबर रफिक भाऊ शेख आपल्यासोबत आहेत. भाऊ, आज तुम्ही जे निवेदन दिलेले आहे, कोणत्या कोणत्या मागण्या आहेत आपल्या?
माझं नाव रफिक शेख आहे. मी वंचित बहुजन आघाडीचा पुणे शहर संघटक आहे आणि छप्परबंद क्रांती समाज संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. आज मी कलवडवाशीमध्ये राहत असताना तर माझा निदर्शनमध्ये आलं की कलवडवासीच्या आवरामध्ये बसस्टॉपच्या बाहेर तिथं वेश्याचा धंदा करायला लागले. मी 8 दिवस बघायला लागलं की बाबा काही लोकांना आवाज देऊन तिथं खाली घेऊन जंगलामध्ये त्यांना घेऊन जाऊन तर असले चाळे करायला लागले तिथं. तर आमच्या कलवडवाशीमध्ये अशी झाली की गुन्हेगार पण झाला आणि वेश्याचा धंदा पण झालेला आहे. आज बघितलं असेल आम्ही वारंवार पोलीस स्टेशनला आणि आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन वारंवार देतो की कलवडवस्तीमध्ये चौकी निर्माण होणं गरजेचं आहे. चौकी का निर्माण होणं गरजेचं आहे की आज या बघितलं असेल तुम्ही कलवडवाशीमध्ये की वेगळ्या वेगळ्या भागामधलं इथं सर्वांनी जागा घेतलेली आणि सर्व वेगळ्या वेगळ्या भागाचे लोक आलेले. आज तुम्ही बघितलं असेल गुन्हेगारी एवढी वाढलेली आहे की लहान लहान पोराच्या हातात तुम्ही बघितले तर कोयता, तलवार सर्व त्या गोष्टीमध्येच बोलले का काय नाही आहे. तुम्ही काय त्यांना शिव्या दिलं, काय वाद झालं तर संध्याकाळी तुमच्यावर डोक्यावर कोयताच बसतोय. तर अशी परिस्थिती झालेली आहे. तर आम्ही वारंवार पोलीस स्टेशनला आणि वारंवार CPला तर आम्ही झोन 4ला पण आम्ही निवेदन दिलं होतं, कलवडवासीमध्ये गस वाढवून टाका आणि कलवडवासीमध्ये पोलीस चौकी निर्माण होणं गरजेचे आहे.
तर या ठिकाणी आपण भाऊंनी आता सांगितलं कलवड भागामध्ये बऱ्याच समस्यांना महिलांना सुद्धा तोंड द्यावं लागतं. त्या महिलांना न्याय मिळावा आणि महिलांना संरक्षण मिळावं त्यासाठी त्यांनी आणि पोलीस चौकीची विशेष या ठिकाणी मागणी केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय बोलाल?
आमचे रफिक भाऊ जे पुणे शहराचे संघटक म्हणून काम करतायत, आज त्यांनीसुद्धा खूप प्रयत्न केले तुमच्याकडे गस्त वाढवा, पोलीस सकाळ दुपार संध्याकाळ, आज टाईम ठरलेला नाही आहे पण गुन्हेगारी खूप होती आहे. म्हणजे आज सकाळचं म्हणलं तरी मुलं मुली म्हणजे हाणामाऱ्या करतायत. जसं आता सांगितल्याप्रमाणे 2 दिवसापूर्वी 15 दिवसामध्येच या 2 मर्डर झालेले आहेत, मर्डर, हाफ मर्डर, चोऱ्या, ह्या सगळे प्रकरणं आता इथे वाढत चाललेली आहेत. कारण की इथे वाढती लोकसंख्येमुळे. तर थोडंसं इथे आम्हाला जर काही जरी झालं, एखाद्या घरगुती भांडणं जरी झाली तरी आजकाल तलवारी काढल्या जातात, कोयते काढले जातात, घरगुती भांडणामध्ये आज रात्रीच्या रात्री वार केले जातात. तर ह्या गोष्टी घडत आहेत. तर आज ह्या गोष्टी घडल्यानंतर जायचं कुठे, जायचं कुठे? तर 3-4 किलोमीटर पोलीस स्टेशन, विमाननगर पण आम्हाला लांब पडतं, लोहगावसुद्धा लांब पडतं. आमच्या महिला भगिनी आहेत ज्या कुठे जास्त लांब जाऊ शकत नाहीत. बरं, इथे जाण्या येण्याचा रस्त्याचे सुद्धा प्रॉब्लेम आहेत, रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, प्लस गाड्या इथे येत नाहीत टायमावरती, रिक्षावाले येत नाहीत. मग एखादा गुन्हा घडल्यानंतर ते माणूस मरेपर्यंत वाट बघणार का? पोलीस लोक येत नाहीत. 100 नंबर फिरवला तर केव्हाच टायमावरती पोलीस आलेले नाही आहेत. म्हणजे 1-2 तास, 3-4-5 वेळेस तरी 100 नंबर फिरवावा लागतो, त्यानंतर ती पोलीस लोक त्याच्यावरती विचार करतात, मग ॲड्रेस विचारण्यातच त्यांचा वेळ जातो. ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत. त्याच्यामुळे आमच्या महिला भगिनींना सुद्धा प्रॉब्लेम होतो की काही छोटे मोठे गुन्हे घडले तर महिला भगिनी पळू शकत नाही, मग पुरुषांचा आधार घ्यावा लागतो. मग ह्या सगळ्या गोष्टींसाठी इथं एक पोलीस चौकी असणं फार फार गरजेचं आहे.
काय अडचणीला सामोरे जावं लागतं तुम्हाला आता सध्याला कलवड भागामध्ये?
पण खरोखर इथं पोलीस चौकीची गरज आहे आणि पोलीस चौकी व्हावी अशी माझी पण विनंती आहे. पोलिसांची इथं फार गरज आहे.
कोणकोणत्या अडचणीला तुम्हाला सामोरे जावं लागतं ते तुम्ही थोडं सांगा.
अत्यंत एकदम गरजेची गोष्ट रफिकभाईंनी मांडलेली आहे. तर ही जी गोष्ट त्यांनी ही ज्या फाजूंनी प्रश्न निर्माण केला आहे पोलीस चौकीचा, हा अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण की वाढत्या लोकसंख्येबरोबर दिवसेंदिवस करोडमध्ये फक्त गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. दिवसाढवळ्या मारहाण, चोरी आणि नाना प्रकारचे दहशतीचे प्रकार इथं घडत आहेत. आता मागच्या आठवड्यातली एक घटना मी तुम्हाला सांगतो. माझ्या एका मित्राचं मेडिकल आहे ते आपल्या ब्रह्मासमोर, तिकडे दोन गुंडांनी रात्री दारू पिऊन त्याच्या दुकानात खूप दंगामस्ती केली आणि मारहाण करायचा त्याला प्रयत्न केला, दुकान फोडण्याची धमकी दिली. अशा वेळी काय करणार, कोणाकडे तक्रार करणार? पोलीस चौक आपल्याकडे जवळ नाही, त्यासाठी आपल्याला 4-5 किलोमीटर पळावं लागते आणि ते खूप म्हणजे गंभीर अशी गोष्ट आहे ही. त्यासाठी आमचे रफिकभाईचे प्रयत्न करतात, ते त्यांना यश मिळावं अशीच अपेक्षा ठेवतो.
पोलीस स्टेशनला जे आज तुम्ही निवेदन दिलेले आहे, तर निवेदनाची जर मान्यता झाली नाही किंवा निवेदनाच्या ज्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर त्या पुढचं तुमचं काय पाऊल असणार आहे?
कलवडवासीमध्ये गस वाढा आणि गस वाढून आम्हाला सुरक्षा द्यावा, नाहीतर आम्हाला इथं चौकी निर्माण करावा, हे आमच्या मागण्या असेल की आमच्या मागण्या या साहेबांनी आम्हाला 15 दिवसांमध्ये नवीन वर्षामध्ये त्यांनी आमचे मान्य नाही केलं तर आम्हाला आंदोलनच्या शिवाय पर्याय नाही आहे. सर्व नागरिकांना घेऊन आम्ही सुरक्षा नाही म्हणून आम्ही झोन 4च्या समोर या CP साहेबांसमोर आम्ही आंदोलन करणार आहे.
आज वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख पदाधिकारी आणि महिलांच्या नागरिकांच्या वतीने आज पोलीस स्टेशनला त्यांनी निवेदन दिलेले आहे आणि निवेदनामध्ये त्यांनी एक मागणी केलेली आहे की या भागामध्ये पोलिसांची गस्त वाढवावी आणि एक पोलीस चौकी तयार झाली पाहिजे अशी त्यांची मागणी केलेली आहे. जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आंदोलनाचा इशारा त्यांनी दिलेला आहे. व्हिडिओ मेकर यशवंत, मी संतोष शिंदे, Punekar maza news.
अरे कलवडवासीमध्ये गुन्हेगारी मुक्त झालंच पाहिजे, अरे कलवडवासी महिला सुरक्षा झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.